Preview, preview, preview.
खांडबारा गावात गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद निमित्त शांतता कमिटीची बैठक. आगामी गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद सण शांततेत व सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडावेत यासाठी खांडबारा ग्रामपंचायत सभागृहात शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. ही बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीदरम्यान उपस्थितांना मार्गदर्शन करताना उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन यांनी सर्वांनी शांतता व ऐक्य राखून सण साजरा करण्याचे आवाहन केले. सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट शेअर करू नये, तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये असे त्यांनी स्पष्ट केले. गणेश मिरवणूक काढताना आक्षेपार्ह घोषणा देऊ नयेत, गुलालाची उधळण कमी प्रमाणात करावी आणि डीजे लाऊडस्पीकरचा वापर टाळून पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढावी असेही ते म्हणाले. ध्वनी प्रदूषण टाळत सणांचा आनंद घेताना कायदा व सुव्यवस्थेला बाधा येणार नाही याची काळजी घेण्याचे आवाहनही महाजन यांनी केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी आभार मानले, तर बैठक सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले. बैठकीनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन यांनी खांडबाऱ्यातील मिरवणुकीचा मार्ग पाहणी करून अडथळे व लोंबकळणाऱ्या वीज तारा दुरुस्त करण्याच्या सूचना महावितरण अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात दिल्या. या प्रसंगी फारुख कादरी यांनी महाजन यांचा सत्कार केला. तसेच शैलेश गावित, योगेश चौधरी, अशोक वाडिले, पद्माकर शिंदे, राहुल वाडिले, ईश्वर माळी, उस्मान कादरी, मशीद बेलदार, जयेश चौधरी, इल्याश इसानी, शुभम चौधरी, अस्लम पठाण, विजय संधी, सागर पाडवी, गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी व पोलीस कर्मचारी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमुख उपस्थित माननीय श्री संजय महाजन सर, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार हे उपस्थित राहिले, त्यामुळे मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे नक्कीच आपल्या गावामध्ये आपण आगामी गणेशोत्सव व ईद साजरी करू आणि शांततेमध्ये ते सण उत्सव शांततेत पार पाडू, मी अशी साहेबांना ग्वाही देतो. तसेच आपण सर्व समाजा गावातील प्रतिष्ठित नागरिक व दोन्ही समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती आपण सर्वजण इथं शांतता कमिटीच्या मीटिंगसाठी उपस्थित राहिलेत. तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष हे देखील शांतता कमिटीच्या मीटिंगला उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि साहेबांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आपण नक्कीच यापुढील गणेशोत्सव साजरा करू आणि त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपण नक्कीच त्या खऱ्या उतरवण्यासाठी आपण प्रयत्नशील असू आणि कोणताही आपल्या सण उत्सवाला गालबोट न लागू देता आपण उत्सव शांततेत पार पाडू अशी मी सरांना ग्वाही देतो आणि आजची मीटिंग संपली असे जाहीर करतो.
पुरुषोत्तम अहिरराव, नजरबाज न्यूज, खांडबारा.